नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. अ, तळेगावातील नागरिकांसाठी एक आनंदाची माहिती आता आपण तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत देत आहोत की काही नागरिकांना अनेक योजनाचे कार्ड जे असतात ते कुठे मिळतात किंवा कुठे जायचे असते, किती वेळ लागतो याची थोडीशी कल्पना नसते. परंतु तळेगावातील नागरिकांसाठी एक विश- विशेष अशा कार्यक्रमाचे आता आयोजन होत आहे. आपण ती माहिती घेण्यासाठी आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील शैलजाताई काळोखे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. नक्की कुठे असणार कार्यक्रम आणि कोण भरवणार आहे आणि कोणकोणते उपक्रम त्यात असणार आहे याच्याबाबतची आपण लवकर त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. अं, ताई नमस्कार.
नमस्कार.
अं, जे आता कार्यक्रम आपण करणार आहोत त्याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल आणि कोणकोणते कार्ड असणार त्याच्याबाबत?
अ, तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्याध्यक्ष सौ अर्चनाताई दाभाडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, या कार्यक्रमामध्ये आता आपण पाहतोय की अ, थोडा पाऊसही पडतोय, त्याच्यामुळं लोकांची गैरसोय होती, लोकांना वडगाव वगैरे अ, ठिकाणी जाता येत नाही. तर अ, ती गैरसोय लक्षात घेऊन ताईंनी आपल्या तळेगाव शहरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड, योजना कार्ड, मतदान नोंदणी आणि rationing card, K Y C असे विविध योजना आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी राबवलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण अ, आयुष्मान कार्ड जे आहे तर त्याच्यामध्ये अगदी पाच ते सत्तर वयोगटातील लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यांनी ते कार्ड काढलं तर कधीही कुठली विपदा आली तर त्या त्यांना साधारण पाच लाखापर्यंत या कार्डच्या माध्यमातून फायदा होणार आहे.
बरं.
त्याच्यानंतर जे ई श्रम कार्ड आहे तर त्या ई श्रम कार्डच्या माध्यमातून जे असंघटित कामगार आहेत त्या असंघटित कामगारांचं जर म्हणजे अ, त्याच्यामध्ये मजूर वगैरे अ, सगळे ह्या श्रेणीतले कामगार येतात, तर त्या श्रेणीतल्या कामगारांचा जर काही अपघात झाला किंवा काम करताना काही त्यांच्या दुर्घटना झाली तर त्या ठिकाणी त्यांना दोन लाखापर्यंतचा विमा मिळणार आहे. मतदान नोंदणी तर आहेच की ज्या लोकांना जे जे नवीन जनरेशन आहे त्यांना मतदान नोंदणी करायची तर ते करू शकतात, ॲड्रेस चेंज करायचा असेल तर ते करू शकतात. त्याच्यानंतर रेशनिंग कार्ड, के वाय सी आहे. अशा विविध योजनांचा लाभ आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळणार आहे. तर आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा किंवा या योजनांचा फायदा नक्कीच घ्यावा. आणि त्याच्यामध्ये आपण जे अ, योजना कार्ड म्हणून जे कार्ड तुम्हाला मिळणार आहे तर या योजना कार्डच्या माध्यमातून तुम्ही जर मोबाईलवर अ, स्कॅन केलं ते कार्ड तर तुम्हाला सरकार गव सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला या योजना कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अतिशय अ, चांगला उपक्रम हा आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी या उपक्रमाचा फायदा घ्यावा.
बरं, आता हे जो उपक्रम असणार आहे याचं ठिकाण नक्की कोणतं आहे?
ही विनंती. अ, या कार्यक्रमाचं ठिकाण आपण अ, डोळसनाथ मंदिराच्या शेजारी जे राम मंदिर आहे दाभाडे आळीमध्ये, अ, त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन आपण करणार आहोत.
बरं, आणि वेळ किती असणार आहे?
अ, हा कार्यक्रम साधारण सकाळी साडेदहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि या महिन्याच्या अकरा, बारा, तेरा आणि चौदा अशा चार ता चार दिवस हा कार्यक्रम असणार आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.